युवनेते गणेशभाऊ बनकर, मान्य श्री बाळूदादा बनकर, नंदुभाऊ गांगुर्डे, सोमशेठ भंडारी, हर्षलभाई बनकर, रविनाना सुनार, सगळे या सर्व उपस्थित तुल्यबळ नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश या ठिकाणी माननीय नानांचा झाला आहे. नानांसोबतही अजून काही मान्यवरांची मी या ठिकाणी नावं घेतो, त्या मान्यवरांनी कृपया वरती यायचं आहे. मान्य श्री नितीन भाऊ बनकर, शहर प्रमुख शिवसेना, हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेत आहे. मान्य श्री नितीन भाऊ बनकर, मान्य श्री विनायक भाऊ खोडे, माजी उपसरपंच ग्रामपालिका पिंपळगाव बसवंत, चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी पिंपळगाव बसवंत, मान्य श्री चंद्रकांत नाना बनकर या देखील मान्यवरांचा या ठिकाणी पक्षप्रवेश आपण करत आहोत. मान्य श्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झालेला आहे. यानंतर माजी उपसरपंच पिंपळगाव ग्रामपालिका विनायक भाऊ खोडे यांचा देखील प्रवेश या ठिकाणी आपण करत आहोत. यानंतर मान्य श्री चंद्रकांत बनकर, बनकर नाना, चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी. यानंतर मान्य श्री राहुल भाऊ बनकर यांचा देखील प्रवेश या ठिकाणी आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये करून घेत आहोत. यानंतर मान्य श्री साहेबरावजी घेरे साहेब, चेअरमन जॉईंट फार्मिंग सोसायटी, प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झालेला आहे. मान्य श्री केशवराव बनकर, मान्य श्री हर्षल नाना जाधव यांचा देखील प्रवेश या ठिकाणी आपण सर्व सन्मानाच्या सन्माननीय उपस्थित या ठिकाणी करत आहोत. मान्य श्री हर्षल जाधव. मान्य श्री साहेबरावजी ढेरे साहेब यांचा देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश उपस्थितांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आपण करत आहोत. मान्य श्री साहेबरावजी ढेरे साहेब. मान्य श्री इक्बाल भाई शेख यांचा देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश आपण सर्व सन्माननीय उपस्थितांच्या उपस्थित केला आहे. मान्य श्री इक्बाल भाई शेख.
प्रवेश या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सोहळा संपन्न झालेला आहे. मान्य श्री गोटूभाऊ बागुल, श्री पुंडलिक तात्या पुंडलिकआप्पा बनकर यांचा देखील प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेला आहे. मान्य श्री बाळाभाऊ मोरे, माजी उपसरपंच पिंपळगाव ग्रामपालिका यांचा देखील प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झालेला आहे. मान्य श्री अमोलभाऊ बागुल यांचा देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश या ठिकाणी. मान्य श्री निलेश भाऊ मोरे, मान्य श्री निलेश भाऊ मोरे यांचा देखील या ठिकाणी प्रवेश आपण संपन्न करत आहोत. मान्य श्री छोटू तात्या मोरे यांचा देखील प्रवेश या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण करून घेतला आहे. मान्य श्री दशरथ तात्या मोरे यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. मान्य श्री किशोरभाई ठक्कर यांनी देखील या ठिकाणी प्रवेश केला. मान्य श्री दशरथ भाऊ मोरे, मान्य श्री निलेश भाऊ मोरे यांचा देखील या ठिकाणी प्रवेश संपन्न झाला आहे. यानंतर किशोर भाऊ ठक्कर, यानंतर मान्य श्री रामराव बनकर सर, सर्वांचे मार्गदर्शक, माजी सदस्य श्री दत्तूभाऊ मोरे यांनी देखील कृपया स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश सोहळा इथे संपन्न होत आहे. मान्य श्री दत्तूभाऊ मोरे. यानंतर मान्य श्री रामभाऊ तात्या रामभाऊ अण्णा डेरे, मान्य श्री रामराव अण्णा डेरे यांचा देखील मान्य श्री विष्णुभाऊ गांगुर्डे कॅप्टन यांचा देखील प्रवेश या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. विष्णुभाऊ गांगुर्डे कॅप्टन यांचा देखील प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण करत आहोत. मान्य श्री मोतीरामजी पवार, मान्य श्री मोतीराम पवार यांचा देखील प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्य श्री पवार यांचा देखील प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्य श्री मोतीराम भाऊ पवार. या ठिकाणी हा प्रवेश सोहळा संपन्न झाला आहे. आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवरांनी सर्वांनी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं आहे. प्रवेश सोहळा संपन्न झाल्यानंतर आपले मनोगत व्यक्त झाल्यानंतर आपण या ठिकाणी फोटो सेशन घेणार आहोत. सर्वांना कृपया विनंती आहे, सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. घट्ट विणावा पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, असा जो सुटू नये कधीच, एक नाव.